अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनात नगरविकास विभागाच्या बाब क्रमांक चौसष्ट ते अठ्ठ्याहत्तर खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये दोन हजार सातशे चौऱ्या चौऱ्याहत्तर कोटी त्रेचाळीस लाख ऐंशी हजार व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या बाब क्रमांक एकशे शहाण्णव ते दोनशे सहा खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये सहाशे सत्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लक्ष अठ्ठावन्न हजार इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्याची विनंती सन्माननीय सभागृहाला करीत आहे.
आता मी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवरील नगरविकास विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचीत दर्शविल्याप्रमाणे एकत्रितपणे मतास टाकतो. नगरविकास विभाग अनुक्रम क्रमांक वीस ते चोवीस, सार्वजनिक आरोग्य विभाग अनुक्रमांक एकोणसाठ. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या.